सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वहिवाटीचा रस्ता अडवून दहशत आणि दादागिरी करणाऱ्या संपत वांडेकर आणि त्याच्या कुटुंबावरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी तालुक्यातील वाघोली येथील शेतकऱ्यांनी शेवगाव पोलीस निरीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील संपत वांडेकर आणि त्यांच्या कुटुंबानं वहिवाटीचा रस्ता अडवला आहे. या रस्त्यानं जाणाऱ्या शेतकऱ्यांना दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली जाते. त्यामधूनच मागील महिन्यात संतोष कराळे आणि त्यांचा पुतण्या अजय कराळे यांना ट्रॅक्टर अडवून लोखंडी फावड्यानं मारहाण करत जखमी करण्यात आलं होतं. संपत वांडेकर हे नेहमीच या रस्त्यानं जाणाऱ्यांना हातामध्ये काठी कुऱ्हाड घेऊन दमदाटी करत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देतात. त्यामुळे परिसरामधील शेतकऱ्यांचे शेती करणं आणि जीवन जगणं कठीण झालं आहे आणि अडवलेला वहिवाटीचा रस्ता मोकळा करून द्यावा आणि दमदाटी आणि आडकाठी करणाऱ्या संपत वांडेकर आणि त्यांच्या कुटुंबावरती कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी एकनाथ पवार, रमेश वाघ, बंडू अकोलकर, रवींद्र कराळे तसेच माणिक कराळे, भाऊसाहेब डोळस, नानासाहेब मिरपगार, माणिक कराळे, श्रीहरी जमधडे तसेच पांडुरंग शेळके, एकनाथ आढाव, गणेश जमधडे यांच्यासह गावामधील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
शरद कारभारी शिंदे असून सदरीला संपत रंगनाथ वांडेकर हा माणूस आमच्या शेजार याच्या जमदडे आणि रंग ज वांडेकर यांच्यामधून जो रस्ता जातो तो हा रस्त्याची अडवणूक करतो. त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, नायब नायब तहसीलदार यांनी सुद्धा येऊन पाहिलं, त्यांनी सुद्धा परिस्थिती पाय पाहिल्यानंतर हे खोटं आहे हे सिद्ध केलं. तरी हा बाया माणूस आणि ते मुलगा पुढं घालून शिनी रस्ता अडवणूक करतो. आमच्या कांद्याचे ट्रॅक्टर, ऊसाचे ट्रका, ट्रक ड्रायव्हरला शिव्या देतो. तर सदर आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा साहेबांची विनवणी केली, विनंती करून साहेबांनी सदर कारवाई करतो म्हणून सांगितलं.
मी संतोष देवराव कराळे, हल्ली मुक्काम मौजे वाघोली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे माझी वडिलोपार्जित जमीन असून येथे जे संपत रंगनाथ वांडेकर हा व्यक्ती आहे आणि जानापूरचा मारुती ते जवकडे असा रस्ता वहिवाट असून ती व्यक्ती सदर इथल्या शेजारी पाजारी सर्व व्यक्तींना अडवण्याचं काम करते. म्हणजे काय, ऊसाचे ट्रक असेल किंवा ट्रॅक्टर असेल, कांद्याच्या गाड्या असतील किंवा कापूस असेल, येणारं जाणारं लेबरसुद्धा तो अडवण्याचं काम करतो. तर याच्यासाठी आपले जे पोलीस स्टेशन शेवगाव आहे यांनी कठोर कारवाई करावी आणि शेजारी पाजारी सर्व शेतकरी मंडळा म- मंडळींना व्यवस्थित जाण्या येण्यासाठी रस्ता खुला करावा अशी माझी नम्र विनंती करत आहे. एकच व्यवसाय आहे की अ, प्रत्येक शेजाऱ्यावरती किंवा अ, गावातील व्यक्ती जर असेल तर त्याच्यावरती खोटे एन सी आर किंवा गुन्हे काय असेल ते अ, पोलीस स्टेशनला जाऊन नोंद करतो आणि अ, बाया माणसांना पुढं घालतो आणि त्याचा जो मुलगा आहे तो मुलगा अपंग नसून त्याला गव्हर्नमेंटने चाळीस टक्के सर्टिफिकेट दिलेलं आहे, तर त्याची पुरी पोलीस अ, स्टेशननी चौकशी करावी आणि खोटे गुन्ह्यापासून सर्वसामान्य शेतकरी गरीब लोकांना वाचवावं एवढीच विनंती करत आहे.
हा नमस्ते, मी गणेश विठ्ठल जमदडे. आम्ही सर्व वाघोली गावचे रहिवासी आहे. तरी आम्हाला शेतामध्ये जाण्यासाठी जो रस्ता आहे तो आम्ही स्वखर्चाने बनवलेला आहे आणि त्या रस्त्याला वारंवार अडवणूक होते. कोणाच्या ट्रकच्या ऊसाच्या गाड्या अडवणे, कापसाच्या गाड्या अडवणे, असा कंटिन्यू विनाकारण असा त्रास होतो. कांद्याचे ट्रॅक्टर अडवणे असा भयंकर त्रास होत आहे. आणि संपत वांडेकर हे असे त्या व्यक्तीचं नाव आहे. तरी ते वारंवार तक्रारी देऊन केस करून तरी पण काही फरक होत नाही. तर आम्ही ह्या गोष्टीला पूर्णतः कंटाळलेलो आहे आहोत आता सध्या. तरी याविषयी पोलीस साहेबांनी यावर योग्य तो मार्ग काढावा ही त्यांना विनंती आहे.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.